नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. दिनांक तीन एप्रिल रोजी आपल्या राज्याचे डेप्युटी सी एम माननीय एकनाथभाई शिंदे यांचे यवतमाळ नगरीमध्ये आगमन होत आहे. मी मागच्या वेळेससुद्धा यवतमाळ जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट कलेक्टर पंकज आशिया असताना त्यांना रिक्वेस्ट केली होती आणि आपल्या यवतमाळ डिस्ट्रिक्टचे पालकमंत्री माननीय संजय राठोड यांनासुद्धा विनंती केली होती की आम्हाला त्यांची भेट घेऊ द्या म्हणून. आणि आमचे महत्त्वाचे प्रश्न शेतकऱ्यांसंदर्भात होते. ज्या यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं, पण तरीसुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या डे बाय डे इन्क्रीज होत आहेत. या आत्महत्या रोखण्यासाठी प्रामुख्याने शेतीच्या मालाला भाव मिळण्यासाठी जे काही महत्त्वाचे तरतुदी आहेत व अन्य महत्त्वाच्या समस्यांसंदर्भात आम्ही एकनाथभाई शिंदे यांना भेटण्याची रिक्वेस्ट केली होती. आता आम्हाला भेटू देणार आहेत की नाही हा आमचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की बाबा आम्हाला भेटू द्या. भेटल्यानंतर आम्ही काय आमच्या स स्वतःसाठी चाललेलो नाही आहे. आम्ही प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या जे यवतमाळ डिस्ट्रिक्टमधल्या समस्या आहेत ते मांडण्यासाठी त्यांच्यासमोर दहा मिनिटाचा वेळ मागितला होता. मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांना विनंती करतो की तुम्ही आम्हाला वेळ द्यावा आणि या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची आमची भेट होऊ द्यावी, जेणेकरून शेतकरी चळवळीमध्ये जे लोकं काम करतात, ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत ते मांडण्यासाठी आम्हाला संधी मिळेल, एवढीच विनंती. धन्यवाद.